साहेब अमित शहा यांनी असा दावा केलेला आहे की महाराष्ट्रात महायुती जी आहे चाळीस ही अधिक जागा जिंकेल आणि जे लोक भाजप सोबत आहेत महाराष्ट्रातील मतदार त्यांना मतदान करतील महाराष्ट्राला पक्क माहिती की भाजप म्हणजे महाराष्ट्र वेस्टनचा पक्ष झालेला आहे महाराष्ट्र विरोधी कारवाई करणार पक्ष झालेला आहे आणि म्हणून महाराष्ट्रातून भाजपला एक सुद्धा मत मिळणार नाही चित्राबाग यांनी असा आरोप केलाय की उद्धव ठाकरे यांनी आपल्या जाहीर मला वाटतं मी त्यांना काही उत्तर देणार नाही पण पन भाजपने पहिलं ते प्रज्वल रेवन्नावर बोलावं त्यांच्यासाठी त्यांच्या सर्वोच्च नेत्यांनी येऊन प्रचार केला त्यांना निवडणूक जिंकवण्याचा प्रयत्न चालू आहे तिथे आणि आता पळून गेले भाजपने कुठेही अडवण्याचा प्रयत्न केला नाही केंद्र सरकार हातात असून मूळ गोष्ट म्हणजे रेवन्नावर पहिलं बोलावा एवढा घालडा प्रकार एवढा राक्षसी माणूस आमच्या देशात येऊ शकतो आणि भाजप त्याला पाठिंबा देऊ शकतो आणि भाजपातून असूनही कोणी तोंड उघडायला तयार नाहीये हा विचित्र प्रकार आहे आणि मला वाटतं आज देशातल्या महिला देखील बघत आहेत की रेवणण्यासारखा जो माणूस आहे त्याला भाजप जिंकवण्याचा प्रयत्न करतोय भाजपच्या राज्यात महिला सुरक्षित नाही आहेत पालघर लोकसभा विधानसभा शिवसेनेचा माले किल्ला समजला जातोय सध्या जी पक्ष फुटी झालेल्या त्याचा कुठेतरी फटका आपल्याला बसला नाही जे ना गद्दार होते जे घरपूक लोक होते ते पळून गेले आज आपण बघतोय ते भुसारा साहेब आहेत निकोलेजी आहेत आम्ही सगळेच एकत्र काम करत आहोत आणि देशाच्या संविधानाच्या रक्षणासाठी आम्ही काम करत आहोत किती फायदा होईल सगळीकडचं आम्ही सगळ्यांना एकत्र घेऊन चाललेलो आहोत पण आज पहिला हेतू आमचा हाच आहे पहिलं ध्येय हेच आहे की देशातलं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहून दिलेलं ते भाजपला बदलायचं आणि ते आम्ही रक्षण त्याचं करणार लोकशाही संपवायची भाजपला ते आम्ही लोकशाही वाचवणार महायुतीचालघर मध्ये अजूनही त्यांच्या ईडी आय टी सीबीआय मधून कोण उमेदवार द्यायचं तरी देखील आपण पाहिलं असेल महायुतीला आज महाराष्ट्रात उमेदवार सापडत नाहीयेत मग गद्दार गायकची असो किंवा राष्ट्रवादीची असो हेच कारण आहे कारण प्रत्येकाला माहितीये की द्वेष ते भाजप त्यांच्या सोबत कोणी राहणार इथले खासदार तर आपला पक्ष सोडून शिंदे गटात सामील झाले होते कुठेतरी त्यांची नाचक्की झालेली पाहायला मिळते आता काय तिकीट मिळते की नाही भाजपाकडून थँक्यू